आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आपल्या मुलांना संकटातून बाहेर काढण्यासाठी एक आई काहीही करू शकते असं म्हणतात. मग ती स्वतःच्या जीवाचाही विचार करत नाही. आपल्या लेकरांसाठी ती स्वतःचा जीव धोक्यात घालायलाही तयार असते. मात्र काही वेळा अशाही घटना समोर येतात ज्यामध्ये आई वडीलच मुलांचा जीव घेतात. असंच एक धक्कादायक आणि हादरवणारं प्रकरण नुकतंच समोर आलंय. यामध्ये एका आईने आपल्या चार मुलांना पाण्याच्या टाकीत फेकून त्यांचा जीव घेतलाय. पुढे तिने जे काही देखील धक्कादायक केलं. ही घटना राजस्थानच्या बाडमेरमधून समोर आली, ज्यामध्ये एका आईने आपल्या चार मुलांना पाण्याच्या टाकीत फेकलं, मग स्वतःही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमध्ये चारही लेकरांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय, तर महिलेचा जीव वाचवण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून प्रकरणाचा तपास सुरू केला. या घटनेची माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की रविवारी जिल्ह्यातील सदर भागातील धनेका तला गावामध्ये ही घटना घडली. यामध्ये एका महिलेने आपल्या चार मुलांना पाण्याच्या टाकीत फेकून दिलं आणि नंतर स्वतःही पाण्यात उडी घेतली. प्राथमिक तपासामध्ये पोलिसांना समजलं की ही महिला कौटुंबिक वादामुळे त्रस्त होती. यातूनच तिने हे पाऊल उचललं. बाडमेरचे पोलीस अधीक्षक नरेंद्र सिंह मीना म्हणाले, एका महिलेनं पाण्याच्या टाकीत टाकल्याने तिच्या चार मुलांचा मृत्यू झाला. महिलेची सुटका करण्यात आली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमागील कारण जाणून घेण्यासाठी तिची चौकशी करण्यात येणार आहे. टाकीत बुडालेल्या सर्व मुलांचे वय पाच ते अकरा वर्ष आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेचा पती मजुरीचं काम करतो. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.